सुरुवात करूया टॉप ट्वेंटी फाईव्ह बातम्यांनी. रोहिणी खडसे यांनी sharad pawar यांची भेट घेतली आहे. रेव पार्टीच्या प्रकरणी पती pranjal khewalkar यांना अटक झाल्याप्रकरणी रोहिणी खडसे यांनी पुण्यामधल्या गोविंदबाग या निवासस्थानी sharad pawar यांची भेट घेतली. आमदारकीला आव्हान देणारी याचिका फेटाळण्यासाठी आमदार संजय कुटे आणि आमदार संजय गायकवाड यांचा मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज. पराभूत उमेदवारांनी दाखल केली आहे याचिका. बावीस ऑगस्टला अंतिम सुनावणी. जालन्यामध्ये prithviraj chavan यांच्या वक्तव्याच्या विरोधामध्ये शिंदेंच्या शिवसैनिकांचं चव्हाणांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन. तर यापुढे जालन्यामध्ये आलं आले तर तोंडाला काळं फासणार असल्याचा आंदोलकांचा इशारा. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालावरती prithviraj chavan यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यामध्ये आंदोलन. शिवसैनिकांनी चव्हाण यांच्या फोटोला जोडे मारत निषेधही व्यक्त केलाय. सातारा जिल्ह्यासह महाबळेश्वर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर काहीसा मंदावला. कोयना धरणाचे सर्व दरवाजे आणि पायथा विद्युतगृह बंद. कोयना धरणामध्ये सध्या सत्याऐंशी टक्के इतका पाणीसाठा. अकोल्यामध्ये पाचशे रुपयांच्या बनावट नोटा छापण्याचं मोठं रॅकेट असल्याची माहिती. पाचशे रुपयांच्या नोटा मोजताना आणि सुकवण्यासाठी वाळत घातलेल्या नोटांचे फोटो समोर आलेले आहेत. या सर्व नोटा बनावट असल्याची शक्यता आहे. बेस्ट कंत्राटी कर्मचारी संपावरती ठाम. कमी मासिक वेतनामध्ये अधिकचं काम, महिला कर्मचाऱ्यांना असुरक्षित वातावरण या सगळ्याच्या विरोधामध्ये मतदान घेत कर्मचाऱ्यांकडून संप. आठ ऑगस्टला पुढची दिशा ठरवली जाईल.